महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंदजी कीर्तने यांनी घेतली खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये श्रामनेर दीक्षा. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंदी कीर्तने यांनी खुरगाव येथील संगमनेर प्रशिक्षण केंद्र येथे श्रामनेर प्रशिक्षण केंद्राचे सर्वेसर्वा भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते श्रामनेर दीक्षा घेतली. महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध गायिकामध्येच एक म्हणजे आनंद कीर्तने. गायनाच्या माध्यमातून त्यांनी आंबेडकरी चळवळीला जिवंत ठेवण्याचे काम करत असतात, परंतु ते अत्यंत व्यसनाच्या आहारी गेले होते. या व्यसनाच्या आहारातून मुक्त होण्यासाठी भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते श्रामनेर दीक्षा घेतली. त्यामुळे त्यांचे ठिकठिकाणी स्वागत करून त्यांना वंदन करण्यात आले. त्यावेळी शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राजकुमार इंगडे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार एंगडे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक बबनजी दिपके, बालाजी मस्के, नामदेव मस्के, रुपेश एंगडे, आनंदरावजी करवंदे यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
पहिलं जे जीवन होतं ते फार संघर्षमय जीवन होतं. धम्मामध्ये जेव्हापासून मी आलो, पंधरा ते वीस दिवस होतात. जो माणूस धम्मामध्ये जातो
त्याला संपूर्ण जिंदगी व आयुष्य कळत असतं की आपण पहिलं कसं जगलो, किती जणाला धोके दिले, किती
किती जणाला खोटं बोललो, किती जणांसंग आपण काय काय व्यवहार केले, ते याच्यामध्ये
सगळ्या विकारामधून निघून जातं ते धम्माकडे म्हणून मी वळा.
की धम्म हे सर्वात जगात श्रेष्ठ आहे आणि धम्मामुळे माणूस माणसामध्ये येत असतो.
इतरही जे आपल्या बौद्ध धर्मामध्ये युवक आहेत ते अ, अतिशय व्यसनाधीन होत आहेत वेगवेगळ्या मार्गात, त्यांना आपण काय आवाहन कराल?
आजकालच्या युवकांनी बुद्ध आणि धम्म नेहमी वाचला पाहिजे आणि व्यसन हे बंद केलं पाहिजे. व्यसन हे माणसाच्या मृत्यूपर्यंत नेत असतो आणि व्यसनाधीन गेलेले माणसं हे आयुष्यात धम्माचा व बाबासाहेबाचा काहीही प्रचार करू शकत नाही. जेव्हा मला माझे गुरुवर्य पय्याबोधी यांनी दीक्षा दिली, त्या दिवशी सांगितलं, जो माणूस व्यसनाधीन आहे तो समाजाची काहीही प्रगती करू शकत नाही. आणि ते खरोखर आहे की जो व्यसनाधीन आहे तो सुधारला नाही तर तो दुसऱ्याला काय सुधरेल.
या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे, कारण महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असे अ, कवी गायक आणि शेरोशायरीचे बादशाह, माझे गुरु समान असलेले आनंददादा कीर्तने हे या, या ठिकाणी त्यांनी काही दिवसासाठी श्रामणेर श- अ, झालेले आहेत आणि चिवर परिधान केलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे कारण त्यांचं आयुष्य हे समाजासाठी त्यांनी घालवलेलं आहे.
कारण मी अगदी लहानपणापासून त्यांना ऐकत आलेला आहे. अख्खा महाराष्ट्र त्यांना ऐकतो, कारण त्यांची प्रेरणा घेऊन हा बबन दिपके आज गायक झालेला आहे. कारण त्यांचा आवाज, त्यांची शेरशाहिरी आज सर्व समाजाला माहीत आहे बांधवांनो. आणि म्हणून दादानी काही दिवसासाठी श्रामणेर झालेले आहेत, कारण एक चांगला माणूस होता, परंतु काही कारणामुळं लोक बदनाम करू लागले आणि म्हणून ते त्यांनी या ठिकाणी आमचे भंतजी पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रामणेर झालेले आहेत आणि खरोखर बुद्धाचे तत्व पाळून निर्व्यसनी बनून पुन्हा समाज प्रबोधनाचं कार्य करतील, हीच माझी कम मंगल भावना आहे. कारण वामनदादा कर्डक म्हणतात, अरे ना तोफों की जरूरत है, ना है बम की जरूरत, ना ना तोफों की जरूरत है, ना है बम की जरूरत, अरे ना इस संसार को जुल्म और सितम की जरूरत, जिसे जले जहां ना कोई उस एटम बम की जरूरत, अरे ना खून की रंगोली ना उस कलम की जरूरत, सच बोले तो इस धरती को है प्यारे गौतम की जरूरत, प्यारे गौतम की जरूरत. आणि म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि दादानी पुन्हा क- समाज प्रबोधनाचं कार्य करावं, कारण त्यांनी सांगितलं की मी माझ्यानंतर या हिंगोली जिल्ह्याचा वाघ जर असेल तर ते बबन दिपके आहे आणि त्यांचा हात माझ्या शिरावर असाच राहो, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.